जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, आपण जर रोज पॉझिटिव्ह आणि सकारात्मक जर विचार केला तर त्याचा त्याचा परिणाम आपल्या देहावर खूप छान होतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सकाळी उठल्याबरोबर आपण चांगला विचार केला पाहिजे. बघा म्हणले समर्थ, सकाळी उठल्याबरोबर आपण आपल्या स्वतःच्या मनाला सांगितलं पाहिजे की माझं आरोग्य शेवटच्या श्वासापर्यंत उत्तमच राहणार आहे. माझ्या आयुष्यात मला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होणार आहे. मला मला ब्रह्मांड, युनिवर्स आणि माझा परमेश्वर, माझा निसर्ग मला नेहमी मदत करणार आहे, मला सहकार्य करणार आहे आणि माझं सर्व काही कर्म हे माझं परब्रह्म, माझा ईश्वर बघत आहे. मी जे काही प्रामाणिकपणे काम करत आहे तेही माझा परब्रह्म, माझा ईश्वर बघत आहे आणि माझ्या कामाचं प्रामाणिकपणे केलेल्या कामाचं फळ मला ईश्वर परब्रह्म हा नक्कीच देणार, असा आपण सतत विचार केला पाहिजे. बघा म्हणले समर्थ, सतत जर पॉझिटिव्ह विचार केला की आपलं मन हे प्रसन्न राहतं, आपलं मन हे आनंदित राहतं आणि उदास होत नाही आणि नैराश्य येत नाही आणि कुठलेही नकारात्मक विचार आपल्यामध्ये येत नाही. म्हणून सतत आपण पॉझिटिव्ह विचार करायचं, माझं उत्तम होणार, माझं चांगलं होणार, परब्रह्म मला उत्तमाचा मार्ग दाखवणार, परब्रह्म माझ्याकडे बघत आहे, ईश्वर परब्रह्म अंतरीचा आत्मा माझ्यातच आहे, तो सर्व काही पाहत आहे, त्यामुळे माझ्या चांगल्या कर्माचं फळ मला तो एक ना एक दिवस नक्कीच देणार, असं जर नेहमी आपण विचार केला तर बघा म्हणले समर्थ, आपल्या मनाला खूप आनंद प्राप्त होतो आणि आपलं आरोग्यही उत्तम राहतं. आपल्या आरोग्याच्या कोणत्याही प्रकारच्या तक्रारी येत नाहीत. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की विचार कमी करा, नेहमी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक विचार करा, म्हणजे आपलं आरोग्यही उत्तम राहतं, आपल्या आरोग्याच्या कोणताही तक्रार येत नाही, तसं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हणले समर्थ, आपण जर नेहमी म्हणलं की माझ्या आयुष्यात सर्व काही चांगल्याच घटना घडणार आहेत, मी इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि माझ्या कर्मामुळे इतरांनाही आनंद प्राप्त होणार आहे, असंच माझ्याकडून हे परब्रह्मा, हे ईश्वरा कर्म करून घे, असं आपल्याला त्या परब्रह्माला, त्या ईश्वराला सांगता आलं पाहिजे. आणि उठल्याबरोबर आपण नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे. उठल्याबरोबर जे काही आपली रोजची कामं आहेत ते नामस्मरणात केले पाहिजे. जर आपण उठल्या उठल्या जर आपण रागराग केला किंवा कटकटी केल्या तर बघा दिवस आपला तसाच रागारागात आणि कटकटीतच जातो. म्हणून स्वयंपाक करताना सुद्धा आपल्याला नामस्मरण करत स्वयंपाक करता आलं पाहिजे, सकारात्मक विचार करत स्वयंपाक करता आलं पाहिजे. सकाळचे उत्तमाचं वातावरण असतं, सकाळचं वातावरण शुद्ध असतं, हवा शुद्ध असते, त्यामुळे त्या वातावरणामध्ये आपण कोणतेही कार्य उत्तमाचं केलं किंवा कोणताही विचार चांगला केला तर बघा त्याचा आपल्या आरोग्यावर उत्तम असा परिणाम होतो. जर आपण नकारात्मक विचार केले तर त्याचाही परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सतत जर आपण पॉझिटिव्ह आणि चांगला विचार करत राहिलो तर सतत आपल्या आरोग्यावर त्याचे उत्तम उत्तम असे परिणाम होणार आहेत. आपल्या आरोग्याची कोणत्याही प्रकारची तक्रार येणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये जे काही चांगल्या घटना घडलेल्या आहेत, म्हणजे आपण एखादी वस्तू खरेदी केल्यावर आपल्याला जो आनंद मिळालेला असतो तो आठवायचा, किंवा आपण एखाद्या ठिकाणी गेलो त्यावेळेस आपल्याला खूप आनंद झाला तो आठवायचा, किंवा एखाद्याने जर आपल्याला सरप्राईज गिफ्ट दिलं त्यावेळेस आपल्याला किती आनंद झाला ते दिवस आठवायचे. पण दुःख आणि त्रास झालेल्या घटना जर आपण आठवत राहिलो तर आपण कमजोर होतो आणि आपल्या डोळ्यातून आपोआप अश्रू यायला लागतात. त्यामुळे दुःख आणि वाईट घटना आठवायच्या नाही तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, वाईट घटना जर आठवल्या तर आपल्याला दुःख आणि त्रासच होणार आहे. म्हणून नेहमी चांगल्या घटना आपल्याला आठवता आल्या पाहिजे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की दृष्टी बदलली की सृष्टी बदलते. त्यामुळे आपल्याला आपली दृष्टी बदलता आली पाहिजे, म्हणजे आजूबाजूची सृष्टी ही आपोआपच बदलेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. जर आपणच आपल्याबद्दल निगेटिव्ह विचार करू लागलो, आपणच नैराश्यात राहू लागलो तर आपल्यावर तर प्रेम कोण करणार असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्यावर प्रेम हे आपणच केलं पाहिजे. लोक तर आपल्याबद्दल नकारात्मक विचार करतात, आपणच आपल्याबद्दल नकारात्मक विचार केले तर आपल्याबद्दल चांगले विचार कोण करणार असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःवरही प्रेम करा, स्वतःचीही काळजी घ्या आणि स्वतःचंही आरोग्य जपण्याचा प्रयत्न करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की दोघं मित्र होते आणि बघा त्यांचे शिक्षणही उत्तम झालं होतं. पुण्याच्या शहरामध्ये ते जॉबलाही लागले होते. त्यांना पगारही 50-60 हजार होता. पण बघा अचानक असा काही काळ आला कोरोनाचा आणि त्यावेळेस त्या कंपन्या बंद पडल्या आणि त्यामुळे त्या दोघं मित्रांना आपल्या परगावी म्हणजे आपल्या ज्या काही त्यांचा जन्म झालाय त्या गावाला त्यांना परत यावं लागलं. पण बघा <clears throat> जो काही कोरोनाचा 2-2.5 वर्षाचा काळ होता तो फार भयानक होता सर्वांसाठीच. मग त्या दोघांच्याही नोकऱ्या गेल्या आणि मग आता घर प्रपंच संसार हा कसा चालवायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. मग मात्र दोघं मित्र होते, त्यातला एक मित्राकडे मात्र शेती भरपूर होती, तो शेती करू लागला. पण दुसरा जो होता त्याच्याकडे काही शेती वगैरे काहीच नव्हती, त्याच्याकडे फक्त त्याचं स्वतःचं घर होतं, आई वडील होते. आणि मग आता काय करायचं, कोरोनाचा तर काळ, कंपनी तर बंद पडली, आता बसून तर चालणार नाही. म्हणून त्याने कोरोना ज्यावेळेस संपत आला आणि ज्यावेळेस सुरळीत सगळं काही वातावरण झालं, सर्व काही चालू झालं, त्यावेळेस बघा त्याने भेळचा छोटासा गाडा आपल्याच घरासमोर टाकला. त्यावेळेस जागाही नव्हती, छोटासा त्याने गाडा घेण्यासाठी त्याच्याकडे पैसे होते, त्याने ते भेळचा गाडा चालू केला आणि मग मात्र तो भेळ विकू लागला. त्याला तो व्यवसाय करताना सुद्धा खूप त्रास झाला, म्हणजे लगेचच त्याचा व्यवसाय मोठा नाही झाला. त्याला अनेक प्रकारचे लोकांचं बोलणं खावं लागलं की तू एवढा शिकलाय, हा काय धंदा करतोयस, ह्याच्यामध्ये तुला काय मिळणार आहे, एवढ्यासाठीच तुला आईवडिलांनी शिकवलं का? तरीही त्याने सर्वांकडे दुर्लक्ष केलं. आणि मग मात्र 6 महिन्यांनी, वर्षाने त्याचा तो जो व्यवसाय चालू होता त्या व्यवसायामध्ये वाढ होऊ लागली. आणि मग मात्र त्याने ठरवलं की आता हाच व्यवसाय आपण करायचा. आपण कुठे तर अजून जॉबला गेलो, अजून अशा काही घटना घडल्या तर आपल्या समोर प्रश्नचिन्ह उभं राहायला नको. त्यामुळे त्याने तोच व्यवसाय करायचं ठरवलं. आणि बघा, हळूहळू करत त्याला त्रास झाला, वेदना झाल्या, संघर्ष झालं. लगेलगेच तो मोठा नाही झाला. त्याला अनेक अडथळे आले, अनेक तुफानाला त्याला सामोरे जावं लागलं. तरीही तो सर्व काही वेदना, दुःख सहन करत करत पुढे गेला. आणि हळूहळू करत त्याचा व्यवसाय वाढला की त्याने एक छोटंसं दुकान खरेदी केलं आणि दुकानावरून मग त्याचं हॉटेल झालं आणि मग तो हॉटेलचा व्यवसायाचा मालक झाला. बघा म्हणले समर्थ, म्हणजे त्याने फक्त फक्त बघा म्हणले समर्थ, जी काही त्याच्यासमोर जी घटना होती आणि जे काही त्याच्यासमोर दुःख होतं, त्या दुःखाचं रूपांतर त्याने संधीमध्ये केलं. म्हणजे दुःख आलंय, आता मी काय करू याचा त्याने विचार केला नाही, तर माझ्यासमोर परब्रह्माने, ईश्वराने एक संधी माझ्यासाठी निर्माण करून दिलेली आहे, त्या संधीचा आपण आता सोनं केलं पाहिजे असं तो विचार करू लागला. आणि बघा म्हणले समर्थ, बघा म्हणले समर्थ, त्याच संकटाचे रूपांतर त्याने संधीमध्ये केलं. आणि जर तो नोकरी करत राहिला असता तर त्याच 50,000 रुपयावर तो राहिला असता, पण आज हॉटेलचा मालक झालाय. आज त्याच्या लाखो नाही तर करोडाच्या उलाढाली चालू आहेत. बघा म्हणले समर्थ, म्हणजे त्याने संकटाचे रूपांतर संधीमध्ये केलं. बघा म्हणले समर्थ, एक त्याचा चांगला विचार त्याला उत्तम उत्तम बिझनेसमॅन आणि उत्तम व्यावसायिक बनवलं. म्हणून समर्थ म्हणतात की सतत पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचार केलं तर आपल्याला दुःख, त्रास आणि आपल्या आरोग्यावर परिणाम होणारच आहे. तर सतत आपण पॉझिटिव्ह विचार केला तर आपलं उत्तमच होणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की सतत आपल्याला आपल्याबद्दल चांगले विचार करता आलं पाहिजे. माझं आरोग्य उत्तम राहणार आहे, माझ्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत, मी श्रीमंत होणार आहे, ब्रह्मांड, युनिव्हर्स माझे कर्म बघत आहे, त्याचं फळ मला युनिव्हर्स, ब्रह्मांड हे नक्की देणार आहे. हे आपल्याला आपल्याशी बोलता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.